आधी धनंजय मुंडे, मग जयकुमार गोरे, त्यानंतर माणिकराव कोकाटे या महायुतीच्या नेत्यांच्या अडचणी कुठे संपत नाही तर महायुतीतील आणखीन एक मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेत, ते म्हणजे भाजप मंत्री राधाकृष्ण Vikhe Patil. Vikhe Patil यांच्यासोबतच चोपन्न जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं दोन हजार चार ते दोन हजार दहा या कार्यकाळामध्ये बनावट कागदपत्र करून काढलेल्या बेसल डोस कर्जाच्या प्रकरण आता समोर आलंय. तब्बल आठ कोटी शहाऐंशी लाख रुपयांचे काढलेले हे कर्ज शेतकऱ्यांना न देता त्याचा गैरवापर केला आणि कर्जमाफीत हे कर्ज माफ करून घेत फसवणूक केल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलाय. या प्रकरणी भाजप मंत्री राधाकृष्ण Vikhe Patil यांच्यासह विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन संचालक, साखर आयुक्त, बँकांचे अधिकारी अशा चोपन्न जणांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. दोन हजार चार मध्ये कारखान्याच्या संचालक मंडळाने बनावट कागदपत्र करून बेसल डोस कर्जाचा प्रस्ताव तयार केला. युनियन बँक आणि बँक ऑफ इंडिया यांच्या पुणे येथील झोनल कार्यालयातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून आधी तीन कोटी अकरा लाख आणि त्यानंतर पाच कोटी चौऱ्याहत्तर लाखांचे कर्ज करून घेतलं. असे दोन्ही मिळून तब्बल आठ कोटी शहाऐंशी लाख रुपयांचे कर्ज काढलं. मात्र प्रत्यक्षात सभासद शेतकऱ्यांना मंजूर कर्जातील रक्कम दिलीच गेली नाही. पुढे सरकारच्या कर्जमाफी योजनेत हे कर्ज माफ करून घेत फसवणूक केली. या प्रकरणी दोन्ही बँकेचे तत्कालीन अधिकारी यासोबतच दोन हजार चार ते दोन हजार दहा या दरम्यान कारखान्याचे संचालक मंडळ सहभागी आहेत. तसेच तत्कालीन साखर आयुक्तही जबाबदार असल्याचं म्हटलंय. दरम्यान बेसल डोस कर्ज म्हणजे काय, तर ऊस लहान असताना त्याला खतपाणी द्यावं लागतं, त्यालाच बेसल डोस म्हणतात. या बेसल डोससाठी सभासदांना कर्ज द्यायचे असतं. यासाठी कर्ज घेतलं गेलं होतं, परंतु शेतकरी कर्जमाफी योजनेतून अगोदर माफी देण्यात आली आणि नंतर कर्जमाफीचे पैसे परत गेले, असे कारखाना व्यवस्थापकाचे या प्रकरणावरती म्हणणे आहे. या कायदेशीर फिर्यादीवरती कारखाना व्यवस्थापनाने प्रतिक्रिया दिलेली नाही. दरम्यान तपासी अधिकाऱ्यांनी आठ आठवड्यात रिपोर्ट सादर करण्याचा आदेश थेट सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. आरोपी विरुद्ध कोणतीही सक्तीची कारवाई करू नये असे निर्देशही न्यायालयाने यावेळी दिले. दरम्यान दोन हजार चार ते दोन हजार दहा या कार्यकाळात या कारखान्याचे नेतृत्व राधाकृष्ण Vikhe Patil करत होते, असेही फिर्यादीनं तक्रारीमध्ये म्हटले. ते संचालक मंडळातही होते. त्यांच्यासह चोपन्न जणांविरुद्ध फसवणूक, कट रचणे, बनावट दस्तऐवज तयार करणे अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात कारखान्याचे कार्यकारी संचालक, साखर आयुक्त यांचाही समावेश आहे. या प्रकरणी कारखान्याविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सुरुवातीला दादासाहेब पवार यांनी राज्यपालांकडे आणि उच्च न्यायालयात दाद मागितली होती. राहता न्यायालयाने चौकशी करून गुन्हा नोंदवण्याचा आदेश दिला होता.
या निर्णयाविरोधात कारखान्याने उच्च न्यायालयात दाद मागितली होती. उच्च न्यायालयाने राहता न्यायालयाचा निर्णय रद्द ठरवला होता. त्याविरोधात बाळासाहेब केरू विखे आणि दादासाहेब पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब करत गुन्हा नोंदवून तपास करण्याचा आदेश दिलाय. त्यानुसार बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचाही संदर्भ आहे. त्यामुळे आता थेट सर्वोच्च न्यायालयाने दणका दिल्यामुळे Vikhe Patil चांगलेच गोत्यात सापडलेत. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय समोर येतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.